प्रचार संपताच महाविकास आघाडीचे उमेदवार रविंद्र धंगेकर प्रपंचात व्यस्त, पत्नीबरोबर मंडईत भाजी खरेदी करायला पोहोचले. तब्बल 55 दिवसानंतर पुण्यात प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. उद्या पुणे लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. मागील 2 महिन्यांपासून महाविकास आघाडीचे उमेदवार रविंद्र धंगेकर कार्यकर्त्यांच्या गर्दीत प्रचार करताना पाहायला मिळत होते. मात्र प्रचार थांबताच धंगेकर नेहमीप्रमाणे घरच्या प्रपंचात रंगलेले पाहायला मिळाले. सौ धंगेकर यांच्यासोबत रविंद्र धंगेकर हे मंडईत भाज्या खरेदी करताना पाहायला मिळाले. पुण्यात लोकसभेच्या निवडणुकीतील यंदा 3 तगडे उमेदवार उतरलेले आहेत. महाविकास आघाडीचे रविंद्र धंगेकर, महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि वंचितचे उमेदवार वसंत मोरे अशी तिहेरी लढत होत आहे. मागील साधारण महिन्याभरापासून तिन्ही उमेदवार प्रचारात व्यस्त होते. त्यातच रविंद्र धंगेकरांनी देखील जोमात प्रचार केला होता. धंगेकर हे त्यांच्या टू व्हीलरवरून प्रचार करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. लोकसभेचा प्रचार काल संपला. हा प्रचार संपताच पत्नी प्रतिभा धंगेकरांसोबत स्कूटरवरून पुण्यात फिरताना ते दिसले. त्यानंतर दोघांनी मिळून भाजी खरेदी केली. त्यानंतर थेट तांबडी जोगेश्वरीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. एकंदरीत धंगेकर आपला फॅमिली टाईम एन्जॉय करताना दिसले. सर्वसामान्यांचा नेता म्हणून रविंद्र धंगेकरांची पुण्यात ओळख आहे. त्यात टू व्हीलरवरून प्रचार करताना ते दिसतात. मागच्या विधानसभेत पोटनिवडणुकीच्या वेळी धंगेकर यांनी 40 वर्षांच्या भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला आणि कसबा काबीज केलं. पुण्यात ते प्रचंड लोकप्रिय आहेत. कामाचा माणूस अशी त्यांची ओळख आहे. यंदा याच कारणामुळे धंगेकरांना थेट लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर धंगेकर लोकसभेसाठी रिंगणात उतरले, प्रचार केला. त्यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सभा घेतल्या. अगदी राहुल गांधींनी देखील धंगेकरांसाठी पुण्यात सभा घेतली. रविंद्र धंगेकरांनी अनेकदा भाजपवर टीका केली. आता पुणेकर नेमकं धंगेकरांना पसंती देतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.